नमस्कार, मी वृषाली कदम परब. टीव्ही नाईनच्या या खास कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आणि मुंबईचे अध्यक्ष आशिष शेलार आहेत. खूप खूप स्वागत आपल्या टीव्ही नाईन मध्ये. अनेक विषयांना आज खरं तर मला हात घालायचा आहे, पण सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे पुलवामाचा जो हल्ला झालेला आहे, सगळ्या भारतीयांचं रक्त हे खवळलेलं आहे. या हल्ल्याबाबत आपली काय प्रतिक्रिया आणि आता यापुढे उत्तर कसं दिलं पाहिजे असं आपल्याला वाटतं?
ज्या पद्धतीचा हल्ला आहे तो हल्ला इतका निर्घृण आहे आणि आपल्या जवानांचं रक्त ज्या पद्धतीने म्हणजे त्यांचा मृत्यू चिंधड्या चिंधड्या होऊन झाला आहे, कुठल्याही भारतीयाला जे वाटेल ना तीच भावना माझ्यासहित सगळ्यांची आहे. आणि मग हा आतंकवाद आणि आतंकवाद जोपासणारा देश हे दोन्ही कधीतरी सुधारतील का? आणि त्यामुळे एक सर्जिकल स्ट्राईक ही सुरुवात आहे. आणि आत्ताच जे प्रधानमंत्री मोदीजींनी केलेलं स्टेटमेंट आहे ते पुरेसं बोलकं आहे की न सुधारणाऱ्याला लाथाचे बुक्के आणि मारच हेच त्याच्यावरचं उत्तर आहे. आणि तीच भारतीयांची इच्छा, तीच आमची इच्छा आहे.
आणि ती इच्छा मोदी पूर्ण करतील.
मोदींशिवाय दुसरं कोणी करू शकेल असं मला वाटतही नाही. पण राजकारण बाजूला ठेवू, या विषयावर संपूर्ण भारतीयांची जी इच्छा आहे, एक धक्का जोर से हीच भावना आणि लाथाबुक्क्यांची भाषा ज्यांना कळते त्याला त्याच पद्धतीने उत्तर देण्याची गरज आहे आणि ते मोदीजी देतील असा आमचा पूर्ण भरोसा आहे.
म्हणजे लातों के भूत बातों से नहीं मानते, त्यामुळे आता त्याच पद्धतीचं उत्तर हे खरं तर दिलं पाहिजे.
खरं आहे ना, कारण वारंवार ज्या पद्धतीने या आतंकवादी संघटना, हे खरं आहे की आत्ता जी संघटना समोर आली त्या अगोदर असलेल्या I S आयच्या एका आउटफुटला जगभरातून ज्या पद्धतीचा दबाव पडला त्यामुळे त्या I S आयच्या पाकिस्तानने ज्याला एका अर्थाने म्हणून आपण संरक्षण दिलं होतं ती संघटना डबघाईला गेली, बाजूला गेली, मागे पडली. दुसऱ्या संघटनेने डोकं वर काढलं तर ह्याला सुद्धा लाथाच घातल्या पाहिजेत. आणि आजची लाथा घालण्याची जी भाषा आहे ती भाषा आपल्या भारतीय सैनिकांना जास्त कळते आणि तो पराक्रम भारतीय सैनिक करेलच याच्याबद्दल समस्त भारतीयांचा विश्वास आहे.
मी थोडीशी चर्चा पुढे घेत नेते. निवडणुका अगदीच तोंडावर आलेल्या आहेत. पुढच्या पंधरा ते वीस दिवसांमध्ये आचारसंहिता देखील लागू होईल आणि लोकसभेच्या निवडणुकांकडे आपण जाऊ. तुम्ही म्हणताय की साहीच्या साही जागा भाजप जिंकेल असं तुम्ही एक वक्तव्य केलं. नेमकं काय त्या वक्तव्यामागे आहे आणि जर युती झाली तर मग कसं काय तुम्ही सहाच्या सहाही जागा जिंकणार मुंबईत?
माझं वक्तव्य खूप स्पष्ट आहे आणि त्या वक्तव्यावर मी आजही ठाम आहे. साहीच्या साही जागा मोदीच जिंकतील आणि मुंबईतल्या साहीच्या साही जागा आपण बघाल मोदीच जिंकतील हे चित्र आपल्याला दिसेल. आणि आज पुन्हा मी सांगतो, ज्या पद्धतीचं राजकारण, ज्या पद्धतीचे मुद्दे, ज्या मुद्द्यांवर जनतेची प्रतिक्रिया आणि मुंबईतल्या मतदारांना वाटणारा विषय हे जर नीट पाहिलं तर मुंबईतल्या साही जागा आणि तिथून निवडून येणारे खासदार हे मोदींचेच असतील याच्याबद्दल दुमत नाही.
तर युतीच्या चर्चा काय नेमक्या कुठे जात आहेत आणि खरंच युती होणार आहे का, काय वाटतं तुम्हाला?
व या प्रश्नाचं उत्तर खूप स्पष्ट आहे की भारतीय जनता पक्षाचं मत काय. मी भारतीय जनता पक्षाचं मत मांडू शकतो. भारतीय जनता पक्षाची भूमिका स्पष्ट आहे. आम्ही युतीत आज सरकारमध्ये आहोत, केंद्रात आणि राज्यात. आम्हाला येणाऱ्या लोकसभा निवडणुकांसाठी युती हवी आहे, तो आमचा प्रयत्न आहे.
पण एकीकडे तुम्ही म्हणता युती हवी आहे, दुसरीकडे शिवसेना म्हणतं की जालन्यातून आम्ही दानवेंना पराभूत करू, तिथे अर्जुन खोतकर म्हणतात की मी दानवेंना पाडणारच शिवसेनेचे, तर किरीट सोमय्यांना उमेदवारी देऊ नका म्हणून शिवसेना टाहो करते, तर दुसरीकडे आपण बघतोय की मावळमध्ये श्रीरंग बारणे यांना आम्ही पाडणारच असं भाजप म्हणतंय. मग कसं काय बाबा जुळून येणार, कसं समीकरण जुळणार, कशी युती पुढे जाणार?
मला वाटतं की हे सगळे प्रश्न हे कल्पोकल्पित आहेत. आज ज्या वेळेला आपण इथे बसलो त्यावेळेला युती व्हावी ही भाजपची इच्छा आहे आणि मोदींना समर्थन देणारे आणि मोदींच्या बाजूने उभे राहणारे खासदार निवडून यावे ही भाजपची भूमिका आहे. आणि त्यामुळे ह्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर की मोदी पंतप्रधान होण्यासाठी युती हवी आणि मोदींना समर्थन देणारेच लोक निवडून गेले पाहिजेत, हा त्यातला उत्तराचा भाग आहे.
पण सध्याची परिस्थिती बघता शिवसेना असं म्हणतंय की पीएम आपका सीएम हमारा, तर हे जे सूत्र आहे हे भाजपला मान्य आहे का?
असं त्यांच्या कुठल्या नेत्याने म्हटलंय मला माहीत नाही.
संजय राऊत हे त्यांचे ज्येष्ठ नेते आणि खासदार जे आहेत,
मी मी नेत्याने म्हटलं. माझा प्रश्न असा आहे, कुठल्या नेत्याने म्हटलं? तुम्ही जे नाव घेताय त्याला तुम्ही नेता मानत असाल. माझा प्रश्न असा आहे की कुठल्या नेत्याने म्हटलंय? आणि शिवसेनामध्ये माझ्या दृष्टीने शिवसेनेचे पक्षप्रमुख जे आहेत ते भाजपच्या पक्षप्रमुख आणि मुख्यमंत्र्यांशी बोलतायत, त्यातली चर्चा ही मी जास्त अधिकृत मानेन.
नेता मानत नाही असं म्हणताय का? मात्र गेल्या काही दिवसांमध्ये आपण बघितलंय की मोदींचं नाव जितक्या फोर्सली भाजपकडून यायला हवं होतं तितकं येत नाहीये. म्हणजे आता जे भाजपचं नवीन अभियान आहे त्याच्यामध्ये मेरा भाजप मेरा परिवार, ह्याच्यामध्ये मोदी कुठेतरी गायब दिसत आहेत. तुम्हाला असं वाटतंय का की लाट ओसरतीये म्हणून ह्या घोषवाक्यामधून मोदी गायब झालेले आहेत?
हा कार्यक्रम जो आहे मेरा बूथ सबसे मजबूत, हा पहिला कार्यक्रम झाला. त्यानंतर कार्यक्रम झाला समर्पण दिवस. आता आमचं अभियान चालू आहे मेरा परिवार भाजपा परिवार, आणि त्यानंतर येणाराही कार्यक्रम सांगतो कमल दीप ज्योती संकल्प. हे चारही कार्यक्रम हे मोदीजींनीच दिलेले कार्यक्रम आहेत आणि त्यामुळे स्वतःच्या नावापेक्षा देश आणि पक्षहित याचंच काम बघणारे मोदीजींचा कार्यपद्धतीने स्वभाव असल्यामुळे मोदीजींच्याच नेतृत्वामध्ये हे चारही कार्यक्रम होत आहेत.
जी अशी चर्चा आहे एक की आता मोदींची लाट ओसरली आहे, जी दोन हजार चौदाला जी आपण लाट पाहिलेली ती लाट आता नाहीये, त्यामुळे पुन्हा तितकेच नंबर्स आणणं हे किती कठीण आहे भाजपसाठी?
ही चर्चा चहाच्या पेल्यावर, ए सी केबिनमध्ये, काही बुद्धिवंत आणि विश्लेषकांच्या चर्चेचा मुद्दा जरूर असू शकतो. मोदींची लाट आहे की नाही याचं उत्तर जे तुमच्या मनात आहे, अभिप्रेत आहे की नाही, ह्या उत्तराला मी असं म्हणेन खरं आहे. मोदींची लाट आज नाही, मोदींची सुनामी येणार आहे आणि ती सुनामी संघटनेच्या केलेल्या बांधणीवर आणि मोदीजींनी केलेल्या विकासाच्या कामावर गेल्या वेळेपेक्षा जास्त जागा निवडून लाटेचं रूपांतर सुनामीत होईल अशा पद्धतीचं दिसेल. आणि हे चित्र आपल्याला मे महिन्यामध्ये ज्यावेळेला आपण भेटू त्यावेळेला मला आपण नक्की बोलवा आणि मी माझ्या घेतलेल्या आजच्या रेकॉर्डिंगच्या आधारावर आपण त्यावेळेला जर मे महिन्यात मला प्रश्न विचारले तर कदाचित तुमच्याच प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील.
खरं तर आशिष शेलार म्हणजे एक गूढ असं समजलं जातं, कारण आशिष शेलार हे अमित शहा यांचे अतिशय निकटवर्तीय मानले जातात, त्यासोबतच त्याचवेळी ते शरद पवारांच्याही जवळचे मानले जातात, तर तिकडे राज ठाकरे यांचे जीवश्च कंठस्थ मित्र म्हणून देखील पाहिले जातात.
<laughs>
म्हणजे राज ठाकरेंना जर एखादी डिश आवडली तर त्यांना आवडल्यानंतर पहिली आठवण आशिष शेलारांची येते की आशिष शेलारांना बोलवून ह्याची चव चाखायला दिली पाहिजे. म्हणजे इतके घनिष्ठ मैत्रीचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत. काय कसं काय जमवता कसं हे तुम्ही?
खरं सांगू का, ह्या तिन्ही गोष्टींमध्ये ज्या तीन महान लोकांची नावं तुम्ही घेतलीत ते श्रेय त्यांचं आहे. मला असं वाटतं की अमित भाईंनी जी संघटन कार्यपद्धती बांधली आणि त्यातनं जे नवनवीन शिलेदार उभं करण्याचे देशभरात त्यांनी खूप शिलेदार उभे केले, त्यामध्ये जर ते माझ्याशी किंवा माझ्याकडून काही देशसेवेची किंवा पक्षसेवेची कामं होत आहेत तर त्याच्याच लायक मला मानणं हे अमित भाईंनी मला दिलेलं सर्टिफिकेट आहे. शरद पवार साहेबांचं सुद्धा बघाल तुम्ही, आम्ही क्रिकेटमध्ये एकत्र आहोत, आजही एकत्र आहोत. हा पवार साहेबांचा त्यातला मोठेपणा आहे की त्यांनी राजकारणाविरहित संबंध आणि विशेषतः खेळामध्ये आणि त्यानंतर त्यांनी केलेल्या ज्या काही बारामतीतल्या विकासांना मी पाहायला गेलो त्यामधल्या गोष्टींमध्ये एखाद्या नवयुवकाला जोडून घेतलं पाहिजे, भले तो आपल्या पक्षाचा असो वा नसो, ही भूमिका घेणारे शरद पवार हा त्यांचा स्वभाव हा खरंच खूप मोठा आहे, हा वाखाणण्यासारखा आहे. आणि तीच भूमिका राज ठाकरेंच्या बाबतीत सुद्धा मी म्हणेन की राज ठाकरेंना सुद्धा एखादा कार्यक्रम, एखादा इव्हेंट, एखादी भूमिका मांडणं आणि त्याच्याबरोबर मित्र जपणं यासाठी स्वतःपेक्षा कधीकधी मित्राचा विचार करावा, हे वागण्यातलं त्यांचं जे एक सूत्र आहे हे सुद्धा त्यांनी माझ्याबरोबर ठेवलेल्या संबंधातून जोपासलं, हा त्यांचा मोठेपणा आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की याच्यासाठी मी काही विशेष केलं असं नाही, तर या तिन्ही नेत्यांनी त्यांच्या स्वभावाचा जो मोठेपणा दाखवला आहे त्याचा उपयोग माझ्यासारख्या कार्यकर्त्याला नक्की होतोय.
तुम्ही म्हणालात की राज ठाकरेंसारखा मित्र असावा. खरा तर हा मित्र भाजपसोबत काही काळापूर्वी होता आणि अतिशय स्तुतीसुमनं त्यांनी नरेंद्र मोदींवर काही काळापूर्वी उधळलेली, त्यांची कामं त्यांनी दाखवलेली आणि अशा पद्धतीचा एक फॉर्मॅट असला पाहिजे डेव्हलपमेंटचा असं म्हटलेलं, मात्र आता तेच राज ठाकरे मोदींच्या विरोधात बोलतायत, त्यामुळे ह्या मित्राला जवळ ठेवता आपल्याला आलं नाही का?
मुळामध्ये राज ठाकरे स्वतःच्या कार्यपद्धतीने चालणारा माणूस आहे, हा झाला व्यक्तिगत विषय. राजकारण ते स्वतःच्या मनाला पटतात तेच करत असतील असं मला वाटत नाही. आणि त्यामुळे ते जे आज बोलतायत, लिहितायत किंवा चित्र कार्टून्स काढतायत ते त्यांच्या मनापासून ते काढत असतील असा माझा विश्वास नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की कधी कधी काय असतं माहिती आहे का, कार्टूनिस्ट जो असतो ना त्याला तो व्यंगचित्रकार असल्यामुळे व्यंग शोधण्याची सवय असते आणि मग मिळालं नाही तर मग व्यंग क्रिएट करावं ही त्याच्याकडे आत्मशक्ती असते. आज या सरकारवर, मोदीजींवर, सी एमवर कुठली टीका करण्यासारखं सापडत नसल्यामुळे त्यांच्यातला व्यंगचित्रकार कल्पोकल्पित व्यंग निर्माण करून टीका करण्याचा प्रयत्न करतोय की काय असं माझ्यासारख्या मित्राला वाटतं.
जसं मी मगाशी म्हटलं की मनसे कधी काळी आपल्या नजीक होतं, भाजपची स्तुतीसुमनं भाजपवर करत होतं, आता भाजपच्या विरोधात बोलतंय आणि आता आघाडीमध्ये देखील जाण्याची चिन्ह आपल्याला दिसत आहेत. काँग्रेस संदर्भातली चर्चा सुरू आहे, राष्ट्रवादीने तर आमंत्रण दिलेलं आहे की तुम्ही खरं तर आलं पाहिजे. तुम्हाला वाटतं का की मनसे जर आघाडीत गेले, महाआघाडीमध्ये जर मनसे असेल तर याचा फायदा महाआघाडीला होईल?
नुकसान होईल. आणि मला भीती अशी वाटते की ते नुकसान राज ठाकरे का करून घेत आहेत याचं कारण असं आहे की आज जे मला चित्र दिसतंय त्यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी, अजूनचे पक्ष आणि मनसे ह्याची अशी खिचडी होईल की कार्यकर्ता आणि मतदार हा पूर्णपणे त्यामध्ये कन्फ्युजिंग स्टेटमध्ये जाईल. आणि त्यावेळेला एका बाजूला केवळ मोदीचा पर्याय जर त्याच्याकडे आहे आणि जो आहेच, तर मोदीजींच्या मतांमध्ये वाढ होण्यासाठीच हे कॉम्बिनेशन बनते की काय असं मला सारख्याला वाटतं.
तर तुमचं असं म्हणणं आहे की मनसेला याचा फायदा होणार नाही ना महाआघाडीला याचा फायदा होणार नाही, याचा फायदा भाजपला होईल.
हो बिलकुल. तुमचा साधा प्रश्नाचं उत्तर मला द्या. जिथे मनसेचा उमेदवार असेल तिथे अमराठी मतदार कोणाला मतं देतील?
भाजपला,
दुसरं आपण घेऊ, जिथे राष्ट्रवादी काँग्रेस किंवा काँग्रेसचा उमेदवार असेल तिथे मनसे विचारधारेने काम करणारा मतदार हा कोणाला मतं देईल?
शिवसेनेला.
त्यामुळे ह्यामध्ये फायदा दुर्दैवाने मनसेचा होताना मला कुठेही दिसत नाही, परंतु त्यांचा सर्वस्वी निर्णय आहे. मित्र म्हणून मला त्यांच्या निर्णयाची चिंता वाटते,
तुम्हाला काळजी वाटते?
बिलकुल काळजी वाटते.
तुम्ही म्हणताय की तुम्हाला राज ठाकरेंची काळजी वाटते, त्यांच्या निर्णयाची काळजी वाटते.
हो हो बिलकुल वाटते. ते माझे मित्र आहेत, त्यांचं वाईट होऊ नये असं मी नेहमीपर्यंत इच्छित.
पण जसं तुम्ही म्हणताय की ते जे मत त्यांच्या व्यंगचित्रातून मांडतायत ते कदाचित त्यांचं स्वतःचं मत नाही असं तुम्ही म्हणताय, तर काय त्याच्या मागची कारणं असू शकतील?
बघा, असं आहे की ज्या पद्धतीने व्यंगचित्र त्यांनी काढलं, उदाहरण आपण घेऊ, लोकशाहीचा गळा घेतला जातोय अशा स्वरूपाचं एक व्यंगचित्र त्यांनी काढलं. अहो, माझा सरळ प्रश्न आहे की या भारतातल्या कुठल्याही राजकीय विश्लेषकाने मला एकही असा पंतप्रधान दाखवावा की ज्या पंतप्रधानाने थेट शंभर करोडच्या पेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या देशाला संबोधित करण्याचा किंवा त्यांचं मत काय जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. लोकशाहीमध्ये दुसऱ्याचं जाणून घेणं, स्वतःला काय वाटलं हे सांगणं, याला संवाद म्हणतात. आणि अशा संवाद लोकशाहीचा या देशात मन की बातच्या माध्यमातून मोदी सोडून कोणी केला नाही.
नाही, पण त्यावरच
आणि त्यामुळे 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 त्यांनी काढलेलं व्यंगचित्र लोकशाहीचा गळा घोटणारा हे सत्याला आधारितच जरूर नाही. हेच तुम्ही बघाल की देशात असा कुठलाही पंतप्रधान नाही.
मग असं काय करत का का करत असावेत?
मी सांगितलं की व्यंग सापडत नसेल, मुद्दा सापडत नसेल तर कल्पोकल्पित निर्माण करावा. आणि हे नक्की आहे की त्यांची कल्पनाशक्ती अफाट आहे.
पण राज ठाकरे दुखावले गेलेले आहेत हे देखील आपल्याला मान्य करावं लागेल.
मला असं वाटत नाही, कदाचित माझ्यासारखा मित्र त्यांना समजवण्यात कमी पडला असेल.
ही चर्चा आपण अशी सुरू ठेवणार आहोत. वेळ झाली आहे छोट्याशा ब्रेकची, लगेचच परततोय. पाहत राहा फक्त टीव्ही नाईन. ब्रेक नंतर आपलं स्वागत. आपल्यासोबत आशिष शेलार आहेत. मन की बात मध्ये फक्त त्यांच्याच मन की बात होते, लोकांच्या मनातले प्रश्न जाणून घेतले जात नाही किंवा त्यावेळेचे जे महत्वाचे प्रश्न आहेत ते ऍड्रेस होत नाही असा आरोप देखील आहे राज ठाकरेंचा.
म्हणून मी मगाशी सांगितलं की असत्यावर आधारित चित्र निर्माण केलं की हे असं होतं, किंवा सत्याची माहिती नसली किंवा सत्याचा विपर्यास करायचा असेल तर जे निर्माण होतं ते राज ठाकरेंचं कार्टून. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की मन की बात हा वन वे ट्रॅफिक नाही आहे, ती पूर्ण माहिती नाही आहे. मन की बातच्या आधी या देशातील करोडो लोक प्रत्येक महिन्याला माननीय प्रधानमंत्री कार्यालयाला ईमेल, चिठ्ठ्या, पत्र पाठवतात. त्या आधारावर मन की बातचा त्या महिन्याचा कार्यक्रम ठरतो. अहो, केवळ तेवढंच नाही, या देशात एकमेव पंतप्रधान नरेंद्र मोदीजीच्या रूपाने आपण पाहिला की ज्यांनी पंधरा ऑगस्टला सुद्धा लाल किल्ल्यावरना देशाच्या पंतप्रधानांनी काय बोललं पाहिजे यासाठी सुद्धा लोकांच्या सूचना मागवल्या. करोडो लोकांनी त्यांच्या मन की बात त्यांना सांगितल्या, त्या आधारावर सुद्धा काही भूमिका देशाच्या पंतप्रधानांनी लाल किल्ल्यावरनं मांडल्या. अन्य कुठला नेतानी पंतप्रधानपणे, आणि केवळ तेवढंच नाही, केवळ साधी आर टी आय कुठल्या मनसेच्या कार्यकर्त्याने मांडलं तरी उत्तर मिळेल की प्रधानमंत्री कार्यालयात पाच वर्षापूर्वी किती ईमेल जायचे, किती पत्र जायचे लोकांच्या समस्यांची, मुद्द्यांची, मांडणीची, आणि त्याला किती उत्तर मिळायची आणि आज किती मिळत आहेत. तर याच्यामध्ये हिंदू नावाच्या एका न्यूजपेपरने दिलेला आकडा आहे, नव्वद टक्क्याने वाढ आहे. आणि त्यामुळे सत्यावर आधारित नसलं की मग राज ठाकरेंचं कार्टून निर्माण होतं.
तुम्ही मगाशी म्हणालात की शरद पवार यांच्याशी देखील जवळचे संबंध आहेत, बारामतीत अनेकदा आपलं जाणं झालेलं आहे आणि त्या अनुषंगानं बारामतीचा विकास आपण बघितलेला आहे. पण आता त्याच बारामतीमध्ये आम्ही शरद पवारांना पाडू आणि भाजपचा उमेदवार तिथून निवडून येईल असंच अमित शहा म्हणतायत, तर मग कसं काय या विकासाला पाडून भाजपचा?
अमित शहा आणि देवेंद्र फडणवीसांनी मांडलेली भूमिकाच योग्य आहे, कारण आपला देश हा जगातील सर्वात युवा देश आहे. आता होणाऱ्या आर्थिक आणि विकासाच्या क्रांतीमध्ये भारताने पुढे गेलं पाहिजे, यासाठी एक स्वप्न समस्त भारतीय मांडतायत, ते आहे न्यू इंडिया, नव्या भारताचं. आणि मग या नव्या भारताच्या न्यू इंडियाच्या स्वप्नाला पूर्ण करण्याच्या भूमिकेला सुरुवात झाली आहे. आणि ते जर स्वप्न पूर्ण करायचं असेल येणाऱ्या नव्या पिढीचं, तर त्यामध्ये मोदीजीच्या समर्थनाचाच सरकार आणि खासदार लागेल, तो बारामतीत सुद्धा लागेल.
तुम्हाला वाटतं का की शरद पवारांनी आता निवडणूक लढावी, म्हणजे वयाच्या ह्या वर्षी तरी?
लोकशाहीमध्ये प्रत्येकाला निवडणूक लढण्याचा अधिकार आहे. मला व्यक्तिगत विचाराल तर शरद पवार एका पक्षाचे अध्यक्ष आहेत, त्यामुळे त्या पक्षाची भूमिका त्या पक्षाच्या अध्यक्षाने त्या पक्षाने घ्यावी, हा सर्वस्वी त्यांचा अधिकार आहे. व्यक्तिगतरित्या मला जर विचाराल तर मला असं वाटतं की आपल्या लोकसभेची परंपरा खूप मोठी आहे, खूप लोकशाहीवादी आहे आणि अशा वेळेला शरद पवारांसारख्या लोकशाहीच्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये एखादा उमेदवार उभा राहत असेल तर त्याचं आम्ही स्वागतच करू.
तुम्ही लोकसभा लढवणार अशी देखील आम्ही चर्चा ऐकतोय, तर आपल्याला तसा काही प्रस्ताव आलेला आहे का किंवा आपली तशी इच्छा आहे का?
भारतीय जनता पक्षामध्ये कार्यकर्त्याला प्रस्ताव दिला जात नाही, आदेश दिला जातो. आणि ज्यामुळे मी संघ स्वयंसेवक आहे, भाजपचा कार्यकर्ता आहे, मला जो पक्ष आदेश देईल निवडणूक न लढवण्याचा दिला तरी तो मांडणाऱ्यांपैकी मी आहे.
आपल्याला असं आहे?
राहता राहिला लोकसभेचा विषय हा आज तरी चर्चेत नाही.
पण तुम्हाला वाटतं का की दिल्लीत जावं, दिल्लीचं राजकारण बघावं, अशी आपली काही इच्छा आहे का?
तर मी तुम्हाला खरं सांगू का की माझा स्वभाव हा पक्ष जे सांगेल ते करण्याचा आहे. कधी कधी माझ्या घरची लोकं म्हणतात की तू आमच्यापेक्षा पक्षाचंच जास्त ऐकतोस, आणि त्यामुळे पक्ष जो ठरवेल ते काम करणाऱ्यांपैकी मी आहे. माझी इच्छा ही खरी आहे, मोदीजींचेच सहा.
साहित्यामध्ये आपला वावर आहे, क्रीडामध्ये आपला वावर तर आहेच, आणि त्यासोबत संगीतामध्ये देखील आपली खास रुची आहे आणि खास करून मोहम्मद रफी, किशोर कुमार यांची गाणी. तर कसं काय वेळ मिळतो ह्या सगळ्या बिझी स्केड्यूलमधून गाण्याकडे हे करण्याचा? आणि असं एखादं गाणं वगैरे गुणगुणता का कधी गाडीमध्ये बसताना, इकडे ह्या मतदारसंघातून त्या मतदारसंघात प्रचाराच्या वेळी जाताना?
गाणी ऐकतो, गुणगुणत नाही. गाणी, संगीत, साहित्य हे ऊर्जा देतं. माझं व्यक्तिगत मत आहे की एखाद्या माणसाचं मन आणि हृदय दोन्ही जर उमलत फुलत जायचं असेल तर त्याला एका साचोरीच्या पद्धतीत आयुष्य जगल्यावर ते उमलत नाही. आणि महाराष्ट्राला तर एवढी मोठी परंपरा आहे, गीत, संगीत, कवी, कविता, साहित्य ह्या सगळ्याच्या वाचनाने आणि ऐकण्याने माणसाचं मन फुलत जातं. आणि एखाद्या राजकारणाचं मन आणि बुद्धी ही जर ओपन झाली नाही तर तो राजकारणी मला नाही वाटत खूप चांगलं काम करू शकेल.
बरं, कविता वगैरे कधी करता का, की कविता ऐकायला आवडतात?
नाही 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 कविता ऐकायला आवडते.
पण असं एखादं गाणं की म्हणजे जो दिल को छू गया हो असं तुम्हाला वाटतं, किंवा तुमच्या आयुष्याला असं जवळचं किंवा
म्हणजे जवळचं नाही म्हणता येणार, पण मला आवडतं आणि ते बऱ्याच लोकांना माहीत नाही आहे असं मला वाटतं आणि त्यामुळे ते मला खूप आवडतं.
बर सांगा सांगा, आज नक्की आम्हाला ऐकायला आवडेल.
तर मला गाता नाही येणार, पण मोहम्मद रफीचं गाणं आहे तेरे नाम का दिवाना तेरे घर को ढूंढता हूँ. हे गाणं अतिशय उत्तम, मला नेहमी प्रेरणा देतं, बरं वाटतं, मनाला सुखावतं असं ते गाणं आहे मोहम्मद रफीचं, तेरे नाम का दिवाना तेरे घर को ढूंढता हूँ.
नक्कीच खूप खूप धन्यवाद आज तुम्ही टीव्ही नाईन मध्ये आला. तुम्ही जी उत्तरं दिलेली आहेत त्यातून अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत, कारण आज टीव्ही नाईनशी बोलताना आशिष शेलार असं म्हणतायत की शरद पवार यांनी निवडणुकीला उभं राहावं, मात्र मोदींचाच विजय होईल, याचा अर्थ शरद पवार मोदींना समर्थन देतील का, असं काहीतरी त्यांना अभिप्रेत आहे का, हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. ते म्हणतायत की मनसेनं महाआघाडीमध्ये जाऊ नये, त्याचा फटका मनसेला बसेल आणि ज्या पद्धतीची व्यंगचित्र राज ठाकरे काढत आहेत ते मनापासून काढत नाहीयेत, तर त्यांना ती काढावी लागतात, याचा अर्थ नेमका काय आणि राज ठाकरे यांची चिंता वाटते असं ते म्हणतायत, त्यामुळे कुठेतरी राज ठाकरेंचे दरवाजे देखील उघडे राहावेत असा बंदोबस्त तुम्ही करताय या विधानातून, किंवा ते दरवाजे उघडे राहतील असा प्रयास तुमचा आहे असं म्हणायला हरकत नाही. तर अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित झालेले आहेत की चिंता का वाटते त्यांना. त्यासोबतच ते म्हणतायत की संजय राऊत यांना ते नेता मानत नाहीत, नेता फक्त शिवसेनेचे उद्धवजी ठाकरे यांनाच ते मानतात, त्यामुळे उद्धवजी आणि मुख्यमंत्री यांच्यामध्ये जी चर्चा होईल त्यालाच ते अधिकृत असं मानतायत. त्यामुळे पुन्हा एकदा संजय राऊत यांच्या नेते पद-, पदावर देखील त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. तर अनेक प्रश्न या उत्तरातून त्यांच्या निर्माण झालेले आहेत आणि यांची उकल येत्या काही दिवसात आपल्याला मिळेल देखील. खूप खूप धन्यवाद आज आपण इथे आला त्याबद्दल. वेळ झाली आता इथेच थांबायची, पाहत राहा फक्त टीव्ही नाईन.